मी पाहिलं की तुमचं जे बोलणं आहे ते आक्रमक आहे एकदम, एकदम बंडखोर वृत्तीचे आहे तुम्ही.
हो. हो.
तर ही बंडखोर वृत्ती आली कुठून?
राजकारणातच मी मुळात बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर प्रेरित होऊन आलो आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि त्यांचं त्यांची बोलण्याची शब्दाची धार आहे ती ती मला आवडती आणि त्याच्या त्याच त्यांच्याच विचाराला धरून मी राजकारणात काम करत आहे.
असा एकच
प्रसंग आहे की आपल्या इथं शिरूरमध्ये जनता दरबार होता, आमदार साहेब आलेले होते आणि आमदार साहेब आलेले असताना एक कुटुंब आहे, अंध कुटुंब आहे आणि त्यांच्या मुलीचा विवाह होता. तर त्यांनी माझ्याकडं की बाबा मदतीचा हात मागितला. मदतीचा हात माग माझं माझी काय तेवढी पूर्ण करण्याची ताकद नव्हती. मी आमदार साहेबांना सांगितलं, आमदार साहेबांनी त्यांना लगेच मदत केली आणि त्या कुटुंबाने एवढे आनंद झाला त्यांना की तुमच्यामुळं आम्हाला ते शक्य झालं. मग माझ्यामुळे तर नाही, ते आमदार साहेबांच्या माध्यमातूनच झालं, पण त्या कुटुंबांच्या चेहऱ्यावरती वेगळंच हास्य होतं की एक जर का माझ्या प्रभागातून नगरकडे जाण्यासाठी एक जर का नदीमध्ये पूल झाला तर आमच्या लोकांना, आमच्या गावठाणातल्या लोकांना, कारण की तिकडं भरपूर असा भाग आहे की तिकडं नदी असल्या कारणाने ती वाढू शकत नाही.
तुमचं
पूल जर पूल जर का झाला तर तो उंचीचा भाग आहे, आमच्या लोकांना तिकडं स्वस्त दरात जा जागा उपलब्ध होईल आणि सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतील.
म्हणजे नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, सध्या शिरूर नगरपालिकेच्या नगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि आपल्यासोबत प्रभाग तीनमधील उमेदवार आहेत सुनिल जाधव. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, संवाद साधणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
मला सांगा, एक रिक्षा चालक ते नगरसेवक पदाचा उमेदवार हा प्रवास कसा झाला तुमचा?
हम्म. हम्म. प्रवास हा खूप संघर्षाचा राहिला आहे. रिक्षा चालवत असतानाही जो काही अनुभव आला, जो काही म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की रिक्षा चालवत असताना की रस्त्यांची दुरवस्था, कारण की शहरात आपण फिरत असताना काही ठिकाणी स्वच्छता, अस्वच्छता, भरपूर काही प्रश्न असे वाटले. त्याच्यामुळे राजकारणात आलो. राजकारणात आल्यानंतर मी दोन हजार नऊ साली बाळासाहेबांच्या विचाराला प्रेरित होऊन शिवसेनेत मी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर मला शिवसेनेचा युवा सेनेचं पद होतं. मी युवा सेनेच्या पदावरती अकरा वर्ष काम केलं. त्यानंतर जे पक्षाचं जे शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब गट हे दोन गटामध्ये मी पक्षाशी एकनिष्ठ म्हणून मी उद्धव साहेबांसोबतच राहिलो. उद्धव साहेबांसोबत राहिल्यानंतर मला ते मला शहर शहराध्यक्ष पदाची संधी मिळाली. शहराध्यक्ष असताना मी बरेचसे कामं मार्गी लावले की त्यामध्ये आमचे सहकारी मित्र योगेशजी ओवाळ यांच्या माध्यमातून आम्ही दोघांनी जे मार्केट यार्ड आहे आपलं मार्केट यार्ड म्हणजे आपलं शिरूर शिरूर कृषी उत्पन्न समिती, तर त्या शिरूर कृषी उत्पन्न समितीला छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न समिती असं नावाची मागणी केली आणि ती मागणी पूर्ववत होऊन आज ते नाव शिव छत्रपती शिवाजी महाराज कृषी समिती म्हणून असं लावण्यात आलं.
शिरूर कृषी
अजून का कामं पाहण्यात गेलं तर भरपूर अशी कामं मी शिवसेनेच्या माध्यमातून केले. इंधनवाढीच्या विरोधात आम्ही स सायकल मोर्चा केला होता. परत दुसरी दुसरा एक प्रसंग सांगितला तर मी जवळजवळ शिवसेनेसाठी पक्षासाठी वीस दोन हजार लोकांची सदस्य नोंदणी केली आहे. त्या त्यानंतर आम्ही पक्षाशी मी आणि आमचे आत्ता जे आपले शिरूरचे लोकप्रिय आमदार माऊली आबा ते जिल्हा प्रमुख होते. आम्ही पक्षाशी एकनिष्ठ होतो, पण आम्हाला उमेदवारी मिळाली नाही. उमेदवारी मिळाली नसल्या कारणाने आम्ही अजितदादा गटात प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आज गेली दहा अकरा महिन्यात की आम्ही शिरूर शहरात आबांच्या आमदारांच्या माध्यमातून भरपूर असे विकास कामं केली आहेत. त्यामध्ये माझ्या प्रभागामध्ये मी अंडे बाजार ते एस टी प्लॅन ह्यो जवळजवळ नव्वद लाख रुपयाचा रस्ता मंजूर केला आमदार साहेबांच्या माध्यमातून. त्यानंतर माझ्या हनुमान मंदिराच्या समोरील एक रस्ता आज तयार केला झालेला आहे. अजून सांगायचं गेलं तर सोनाळी रस्ते परिसरातले ब्लॉक जीर्ण झाले, तिथं नवीन ब्लॉकचं एक काम मंजूर केलं आहे. परत आमच्या इथं लाईटीचं लाईटच्या तारा ह्या भरपूर खाली असल्या कारणाने तिथं एक आम्ही महावितरणच्या माध्यमातून आम्ही तिथं तारांच्या जागी बंच केबल टाकलेलं आहे. आता इथून पुढं जर का नगरपालिकेत शिरूरकरांनी संधी दिलीच तर स सगळ्यात पहिल्यांदा शिरूरचे जे दोन बाजारपेठेचे मेन रस्ते आहेत आमदार साहेबांच्या माध्यमातून त्याचा शुभारंभ आम्ही करणार आहोत.
मतदार हा राजा आहे आणि आता मतदार राजाला तुम्ही काय आवाहन कराल?
मतदार राजाला एकच आव्हान असेल माझं की गेली सात पिढ्यात आमच्याच घरात कोणी राजकारणात नव्हतं. मी एक सामान्य कुटुंबातला असल्या कारणाने मी मतदारांपुढंपर्यंत जात असताना की बाबा मा माझ्यासाठीच का, तर एक सामान्य मुलगा आहे आणि माझी काही पार्श्वभूमी नाही आहे, त्याच्यामुळे धनशक्तीच्या बाबतीत बघायला गेलं तर माझा मित्रपरिवार आणि माझे मार्गदर्शक यांच्या का यांच्या मदतीच्या याच्यात मी मतदार राजांपर्यंत पोचू शकतो आणि विकासही आमदार साहेबांच्या माध्यमातून करू शकतो.
आत्ता आपण जर पाहिलं तर शिरूर नगरपालिकेसाठी आमदारांनी चाळीस कोटी निधी आणला.
हो.
तर भविष्यात असं काय तुमच्या मनात आहे की आपण ही गोष्ट करू शकतो, ती गोष्ट करायची राहिली? शिरूरमध्ये अनेक समस्या आहेत, जशी ट्रॅफिकची समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे, तर त्याच्यासाठी पुढच्या उपाययोजना काय असतील?
शिरूर शिरूरमध्ये सगळ्यात मोठी समस्या अशी आहे की लँड.
कारण की गुंठेवारीच्या बाबतीत गेलं तर एक सामान्य कुटुंबाला इथं जागा घेणं, गुंठाभर जागा घेणं पण शक्य राहिलेलं नाही. कारण की तीस लाख आणि वीस लाख रुपये गुंठ्याने जागा किती भेटू शकत नाही. आज जर का आमदार साहेबांच्या माध्यमातून माझी एकच पहिली मागणी असेल की आमच्या प्रभागात प्रभागामधून अहमदनगर अ, जिल्हा जवळ असल्या कारणाने आणि तिकडचे आमदार अजितदादांचेच आहे आणि इकडे हेही आमदार आपले शिरूर हवेचे माऊली आबा पण अजितदादांचेच आहे. ह्या दोन्ही गोष्टीला धरून की एक जर का माझ्या प्रभागातून अ, नगरकडे जाण्यासाठी एक जर का नदीमध्ये पूल झाला तर आमच्या लोकांना, आमच्या गावठाणातल्या लोकांना, कारण की तिकडं स- भरपूर असा भाग आहे की तिकडं नदी असल्या कारणाने ती वाढू शकत नाही. पूल जर पूल जर का झाला तर तो उंचीचा भाग आहे. आमच्या लोकांना तिकडं स्वस्त दरात जा जागा उपलब्ध होईल आणि सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतील.
म्हणजे नदीच्या मधोमध जर पूल झाला तर पलीकडच्या बाजूला, अहिल्यानगरच्या बाजूला,
हं, पूल झाला पलीकडच्या बाजूला जा- हा हो, तर तिकडं आमच्या लोकांचे ते स्वप्न पूर्ण होतील घराचे. कारण की आज नगरपालिकेच्या जागेत, स्लम जागेत आमच्या झोपडपट्ट्या असतील, भरपूर काही लोकांची आर्थिक परिस्थिती नाही आहे. कारण की आज जर का शिरूर शहरात जर का आज अं, जागा घ्यायची झाली तर जवळजवळ वीस लाख तीस लाख रुपये गुंठ्याची जागा आहे. जर का माझ्या प्रभागात जर का ते पूल झाला तर आमच्या जे ग- गावठाणातले लोक आहे यांचा येण्या जाण्याचा मार्ग जर का जवळचा झाला तर ती निश्चितच लोक तिकडच्या कमी रेटमध्ये, आज तिथं पण डोंगराळ भाग आहे, तिथं पण असं काही वेगळं या- व्यवस्था नाही आहे, तर तिथं आमचं शिरूर त्या साईडला वाढू शकतं आणि स्वस्तात जागा पण भेटू शकते शिरूरकरांना.
धन्यवाद. आपण पाहिलं, हे होते सुनिल जाधव. आपण यांच्यासोबत मनमोकळा संवाद साधला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Shirur Taluka डॉट कॉम. धन्यवाद. आत्ता शिरूर शहरात अनेक समस्या आहेत.
हो.
तुमचं तुम्ही तरुण पण आहात, तुम्हाला आता नगरपालिकेला उभं राहण्याची पण संधी मिळाली.
हो. हो.
जर लोकांनी तुम्हाला निवडून दिलं तर भविष्यात तुमचं अं, म्हणजे व्हिजन काय असणार आहे?
हं. भविष्यात माझं विजन हेच असणार आहे की एक आमदार साहेबांचा विश्वासू म्हणून आणि सगळ्या जवळचा कार्यकर्ता म्हणून मी आमदार साहेबांच्या माध्यमातून शिरूर शहराचा विकास करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
आपण पाहिलं आता आमदार साहेबांची जी प्रतिमा आहे लोकप्रिय आहेत आणि त्यांच्या त्या लोकप्रियतेच्या बळावरच ते निवडून आले आणि उच्चांकी मताने आले आणि त्यांच्या विजयात तुमचा पण खारीचा वाटा आहे.
हो. हो, निवडणुकी सामोरं. हो. हो.
ज्यावेळेस अ, विधानसभेची निवडणूक चालू होती, आम्ही पाहिलं की तुमचं जे बोलणं आहे ते आक्रमक आहे, एकदम एकदम बंडखोर वृत्तीचे आहे तुम्ही.
हं. हो. हो.
तर ही बंडखोर वृत्ती आली कुठून?
राजकारणातच मी मुळात अ, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर प्रेरित होऊन आलेलो आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचे विचार आणि त्यांचं त्यांची अ, बोलण्याची अ, शब्दाची धार आहे ती ती मला आवडती आणि त्याच्या त्याच त्यांच्याच विचाराला धरून मी अ, राजकारणात काम करत आहे.
आता आम्ही पाहिलं अनेक सामाजिक कामं पण तुम्ही केलीत किंवा जिथं जिथं अ, एखादं काही संकट येतं कोणावर तिथं पण तुम्ही ठामपणे उभं राहता.
हो.
आत्ता अं, एखादा असा प्रसंग सांगा की जो तुम्हाला अं, लक्षात राहिला की ही गोष्ट एखाद्या व्यक्तीला आपण मदत केली अ, आणि त्यांनी तुम्हाला धन्यवाद दिले, असा एखादा प्रसंग.
असा एकच प्रसंग आहे की आपल्या इथं शिरूरमध्ये जनता दरबार होता. आमदार साहेब आलेले होते आणि आमदार साहेब आलेले असताना एक कुटुंब आहे, अंध कुटुंब आहे न- आणि त्यांच्या मुलीचा विवाह होता. तर त्यांनी माझ्याकडं की बाबा मदतीचा हात मागितला. मदतीचा हात माग माझं मा- माझी काय तेवढी पूर्ण करण्याची ताकद नव्हती. मी आमदार साहेबांना सांगितलं. आमदार साहेबांनी त्यांना लगेच मदत केली आणि त्या कुटुंबाने एवढे अं, आनंद झाला त्यांना की तुमच्यामुळं आम्हाला ते शक्य झालं. मग माझ्यामुळे तर नाही, ते आमदार साहेबांच्या माध्यमातूनच झालं, पण त्या कुटुंबांच्या चेहऱ्यावरती वेगळंच हास्य होतं.
तुमचं अं, शिक्षण, बालपण याच्याविषयी आम्हाला थोडं सांगा.
हं, हं. माझं शिक्षण अं, कारण की माझं शिक्षण शिक्षण एवढं जास्त झालेलं आहे, कारण की घरची आर्थिक परिस्थिती नव्हती. मला मी रिक्षा चालवली ह्या कारणाने की घरची परिस्थिती सुधारावी. निश्चितच मी रिक्षा चालवत असताना त्या रिक्षाच्या व्यवसायातून मला काही दुसऱ्या व्यवसायाची म्हणजे स्लायडिंग विंडो, ग्लास, खिडक्या यांची मी भाडे मारत असताना मला ते त्याच्यातून मला ती व्यवसाय करण्याची इच्छा निर्माण झाली. मी रिक्षानंतर मी तो व्यवसाय चालू केला. रिक्षा पण चालवत होतो, व्यवसाय पण करत होतो. त्याच्यानंतर तो व्यवसाय मो- मोठा झाला. त्याच्यानंतर मी हॉटेल व्यवसाय चालू. आज तो पण व्यवसाय चालू आहे आणि हॉटेल व्यवसायही चालू आहे. ते तो जो स्लायडिंगचा व्यवसाय आहे ते माझा भाऊ पाहतो आणि हॉटेलचा व्यवसाय मी पाहतो.
आत्ता मतदार हा राजा आहे आणि आत्ता मतदार राजाला तुम्ही काय आवाहन कराल?
मतदार राजाला क- एकच आव्हान असेल माझं की गेली सात पिढ्यात आमच्याच घ- घरात कोणी राजकारणात नव्हतं. मी एक सामान्य कुटुंबातला असल्या असल्या कारणाने मी मतदारांपुढंपर्यंत जात असताना की बाबा मा माझ्यासाठीच का, तर एक सामान्य मुलगा आहे आणि माझी काही पार्श्वभूमी नाही आहे. त्याच्यामुळे धनशक्तीच्या अ, बाबतीत बघायला गेलं तर माझा मित्रपरिवार आणि माझे मार्गदर्शक यांच्या का यांच्या मदतीच्या याच्यात मी मतदारां राजांपर्यंत पोचू शकतो आणि विकासही आमदार साहेबांच्या माध्यमातून करू शकतो.
आत्ता आपण जर पाहिलं तर शिरूर नगरपालिकेसाठी आमदारांनी चाळीस कोटी निधी आणला.
हो.
तर भविष्यात असं काय तुमच्या मनात आहे की आपण ही गोष्ट करू शकतो, ती गोष्ट करायची राहिली?
हं.
शिरूरमध्ये अनेक समस्या आहेत, जशी ट्रॅफिकची समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे, तर त्याच्यासाठी पुढच्या उपाययोजना काय असतील?
शिरूर शिरूरमध्ये सगळ्यात मोठी समस्या अशी आहे की लँड. कारण की गुंठेवारीच्या बाबतीत गेलं तर एक सामान्य कुटुंबाला इथं जागा घेणं, गुंठाभर जागा घेणं पण शक्य राहिलं नाही. कारण की तीस लाख आणि वीस लाख रुपये गुंठ्याने जागा किती भेटू शकत नाही. आज जर का आमदार साहेबांच्या माध्यमातून माझी एकच पहिली मागणी असेल की आमच्या प्रभागात प्रभागामधून अहमदनगर अ, जिल्हा जवळ असल्या कारणाने आणि तिकडचे हे आमदार अजितदादांचेच आहे आणि इकडे हे ही आमदार आपले शिरूर हवेलीचे माऊली आबा पण अजितदादांचेच आहे. ह्या दोन्ही गोष्टीला धरून की एक जर का माझ्या प्रभागातून अ, नगरकडे जाण्यासाठी एक जर का नदीमध्ये पूल झाला तर आमच्या लोकांना, आमच्या गावठाणातल्या लोकांना, कारण की तिकडं स- भरपूर असा भाग आहे की तिकडं नदी असल्या कारणाने ती वाढू शकत नाही. पूल जर पूल जर का झाला तर ते उंचीचा भाग आहे. आमच्या लोकांना तिकडं स्वस्त दरात जा जागा उपलब्ध होईल आणि सगळ्यांचे स्वप्न पूर्ण होतील.
म्हणजे नदीच्या मधोमध जर पूल झाला तर पलीकडच्या बाजूला, अहिल्यानगरच्या बाजूला.
हम्म. पूल झाला पलीकडच्या बाजूला जा- हा हो, तर तिकडं आमच्या लोकांचे की स्वप्न पूर्ण होतील घराचे. कारण की आज नगरपालिकेच्या जागेत, स्लम जागेत आमच्या झोपडपट्ट्या असतील, भरपूर काही लोकांची आर्थिक परिस्थिती नाही आहे. कारण की आज जर का शिरूर शहरात जर का आज अं, जागा घ्यायची झाली तर जवळजवळ वीस लाख तीस लाख रुपये गुंठ्याची जागा आहे. जर का माझ्या प्रभागात जर का ते पूल झाला तर आमच्या जे ग- गावठाणातले लोक आहे यांचा येण्या जाण्याचा मार्ग जर का जवळचा झाला तर ती निश्चितच लोक तिकडच्या कमी रेटमध्ये, आज तिथं पण डोंगराळ भाग आहे, तिथं पण असं काही वेगळी अं, व्यवस्था नाही आहे, तर तिथं आमचं शिरूर त्या साईडला वाढू शकतं आणि स्वस्तात जागा पण भेटू शकते शिरूरकरांना.
धन्यवाद. आपण पाहिलं, हे होते सुनिल जाधव. आपण यांच्यासोबत मनमोकळा संवाद साधला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा Shirur Taluka डॉट कॉम. धन्यवाद.